तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. तुमच्या पंखांनी आकाशात उंच भरारी घेऊ दे. तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. तुम्हाला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, माजी आमदार धामणगाव रेल्वे विधानसभा माननीय विरेंद्रभाऊ जगताप आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक गजानन इंगडे, सरपंच आणि समस्त निंबा ग्रामपंचायत सदस्य, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.